ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुका अजून 4 महिन्यांवर आहेत. मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईतील एका हॉटेलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने या घडामोडींना अधिकच वेग आला आहे. त्यामुळे मनसे महायुतीत जाण्याची चर्चा रंगली आहे. मात्र यावर भाजप आणि मनसेकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. या चर्चा सुरू असताना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी थेट राज ठाकरेंना शिंदे गटासोबत युती करण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळे राज ठाकरे हे भाजपासोबत जाणार की शिंदे गटासोबत जाणार की उद्धव ठाकरे गटासोबत जाणार याची चर्चा रंगली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी थेट राज ठाकरे यांना युतीची ऑफर देऊन चर्चेला धुरळा उडवला आहे. राज ठाकरे यांना यापूर्वीही आम्ही ऑफर दिली होती. आजही आमची राज ठाकरे यांना आमच्या सोबत येण्याची ऑफर आहे. राज ठाकरे हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेची निवडणूक लढू शकतात. त्यांनी आमच्यासोबत यायला पाहिजे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. कोण काय बोलतो यापेक्षा युती कुणाशी होते किंवा कुणासोबत होते हे पाहणं महत्वाचं आहे. उबाठा गटाची भूमिका काय आहे हे कळत नाही. शरद पवार त्यांच्यासोबत नाहीत, काँग्रेस त्यांना विचारत नाही, असा टोला शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. राज ठाकरे हे दरवेळी जेव्हा भेटतात तेव्हा त्यांची कामं असतात, काही सूचना असतात. पुढची राजकीय परिस्थिती काय असेल त्यावर आता भाष्य करणे योग्य होणार नाही. या भेटीवर राज ठाकरे किंवा मुख्यमंत्री हे खुलासा करतील, अशी सावध प्रतिक्रियाही त्यांनी दिली. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का यावरही शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. राजकारणात युटर्न अनेक वेळा पाहायला मिळतात, पण जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत बोलता येत नाही. जे काही होईल ते काही दिवसात समजेलच, मात्र राजकारणात काही होऊ शकतं, असं सूचक विधान त्यांनी केलं.